मागच्या काही दिवसात जे चोरी किंवा 394चे प्रकरण झालेले आहे, त्या ठिकाणी आम्ही स्वतः व्हिजिट दिलेली आहे आणि आमची टीम, त्यामध्ये पोलीस स्टेशन तसेच LCBची टीमचे अधिकारी पण आमच्यासोबत आहेत. यामध्ये तपासात गती देणे आमचं काम आहे आणि पुढच्या काही दिवसात त्यामध्ये नक्की रिझल्ट येईल. याच्या अतिरिक्त गुन्हेगारी प्रवृत्तीवर कंट्रोल करण्यासाठी आमची रेग्युलर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू आहे.
सर, त्यांच्या हाकेच्या अंतरावर जर अशा प्रकारचा गुन्हा घडत असेल तर कुठेतरी पोलीस प्रशासनावर कार्यचिन्ह उभं राहते, अशा चर्चेला शहरामध्ये उधाण आलेलं आहे. तर काय सांगाल आपण?
पोलिसांतर्फे रेग्युलरली गुन्हेगारवर कंट्रोल ठेवणे हा रेग्युलर प्रयत्न असतो. त्याच्यासाठी रेग्युलर पेट्रोलिंग, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन हे सगळं सुरू आहे. आता उदाहरणासाठी मी सांगतो का, 2 दिवसापूर्वी जे अकोलाला एक व्यापारीच्या अपहरणाची घटना झाली होती, ते काल रात्री संपूर्ण रात्री ऑपरेशन राबवून त्यामध्ये LCBची टीमने सर्व 5 आरोपीला अटक करण्यात आलेले आहे आणि व्यापारी पण सुखस्वरूप घरी आलेले आहे. त्याचप्रमाणे असे प्रकारची कोणतीही घटना असली, त्यामध्ये HBT असो, चोरी असो, दरोडा असो, ते सर्व डिटेक्ट करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहे.
मध्ये गुटख्याला उधाण आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये गुटखा जरी बंद असला तरी जिथे जाल तिथे गुटखा मिळतोच. हा कुठेतरी गुटखा बंद होईल का?
गुटखाबद्दल रेग्युलरली पोलिसांची कारवाई सुरू आहे. जवळपास 1000पेक्षा जास्त गुटखाचे केसेस आम्ही केलेले आहे आणि याच्या अतिरिक्त जे गुटखा जप्तीचे पण केसेस करण्यात आलेले आहे. पुढच्या काळात पण हे केस कंटिन्यू असणार आहे.
जणू मूर्तिजापूरच्या शर्यतीमध्ये जर बघितलं तर मूर्तिजापूर शहराचं गुटख्याच्या बाबतीत असेल किंवा गुन्हेगारीमध्ये पहिल्या नंबरला लागते. तर यावर आपण अधिकाऱ्यांवर काही कारवाई कराल का?
नाही, आमचा फोकस डिटेक्शनवर आहे आणि प्रत्येक घटना डिटेक्ट झाली पाहिजे, लोकांमध्ये एक सुरक्षेचं वातावरण आणखी चांगल्या प्रकारे निर्मिती झाली पाहिजे, याच्या तर्फे आमचं लक्ष आहे.
तर ज्या प्रकारे
आणि सर एक शेवट.
व्यापारी सुखाने झोपत सुद्धा नाही आहे. संध्याकाळी गेल्यानंतर व्यापाऱ्यांचं दुकान फुटेल का असं त्यांना एक काळजी वाटत आहे.
नहीं, व्यापारियों को कोई भी डरने का ज़रूरत नहीं है. मैंने आज सभी जगह विजिट किया है एंड अभी एक विजिट और बाकी है. हमारी टीम निश्चित ही उसमें सफल होगी एंड व्यापारियों के जो चोरी या HBT घटना हुई है, उनमें सफल उसको डिटेक्ट करने में जरूर सफलता मिलेगी.
सर, जनसामान्यासह व्यापाऱ्यामध्ये एक प्रश्नाचा सूर निघतो आहे की आमची सुरक्षितता गेली कुठे, यावर आपण काय सांगाल?
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
आता जसं मी सांगितलेलं आहे की पोलिसांतर्फे रेग्युलरली प्रयत्न सुरू आहे आणि हे पण गुन्हे डिटेक्ट होतील.